पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक रवींद्र अनंत भगत यांच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. कळंबोली, नवी मुंबई येथील के एल पाच, बिल्डिंग नंबर दहा, सेक्टर तीन ई, बस डेपोसमोर सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत चष्मे वाटप आणि वृक्षारोपण यासारखे उपक्रम राबविण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. पूजन सोहळा आमदार प्रशांत ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे आणि रवींद्र भगत यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पार पडला. रक्तदान करणाऱ्या नागरिकांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. प्रमाणपत्रांचे वाटप आमदार प्रशांत ठाकूर व माजी विरोधी पक्षनेते म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेवक, विविध कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी रवींद्र भगत यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा दिल्या. या उपक्रमामुळे सामाजिक बांधिलकी जोपासत सार्वजनिक जीवनात योगदान देण्याचा प्रेरणादायक संदेश मिळाल्याचे उपस्थितांनी यावेळी सांगितले.
सर्वप्रथम मी माझे सहकारी नगरसेवक रवींद्रजी भगत यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि दरवर्षी चांगले उपक्रम करून आणि कळंबोळीकरांसाठी सामाजिक क्षेत्रात नेहमी अग्रेसर असणारे माझे सहकारी रवींद्रजी, आज खरोखर मला आनंद होत आहे की त्याच्या वाढदिवसानिमित्त आज थोरल्यांपासून ते लहानांपर्यंत ही सगळी मंडळी आज इथे उपस्थित आहेत. आणि बघाल तर इथे eye checkup camp, blood donation camp, आरोग्याची वेगवेगळी तपासणी, या सगळ्या प्रकारच्या तपासण्या आज इथे जागेवर होत आहेत, त्याच्या ऑफिस समोर होत आहेत. मी कळंबोळीकरांना धन्यवाद देईन की आपण नेहमी त्याच्या डोक्यावर जो आशीर्वादाचा हात ठेवलाय हा कायम इथून पुढेही ठेवावा, कारण कुठल्याही समस्येला त्याने उत्तर चोख दिलेलं आहे. याचं उदाहरण म्हणजे रवींद्रजी भगत आहेत. कारण त्याने मग केलेलं उपोषण असेल किंवा त्या उपोषणातून मिळालेला त्याला त्याला मार्ग असेल किंवा त्याच्यातून मिळालेलं उत्तर असेल, या सगळ्यातून मला वाटतं खूप सेवा तो कळंबोळीकरांसाठी करतोय. इथून पुढे देखील त्याच्यावर आता भारतीय जनता पार्टीत गेल्यापासून त्याच्यावर जबाबदारी आता वाढलेली आहे आणि सहकारी आमचे बबनजी आहेत आणि सगळीच मंडळी, ही सगळी मंडळी काम करताना, कारण आम्ही सगळेजण चळवळीतले कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळे काम करताना आम्ही मागे पुढे कधी बघत नाही, फक्त कामच काम करतो. त्याच्यामुळे किती अडचणी आल्या तरी त्याच्यावर मात करण्याची ताकद ही या नेतृत्वामध्ये आहे. तर नक्कीच मनापासून रवींद्रजी, मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज दुसरा योग म्हणजे त्याच्या लग्नाचा देखील आज वाढदिवस आहे. तर मी रवींद्रजी आणि वहिनींना मनापासून दोघांनाही या दाम्पत्यांना वाढदिवसाच्या लग्नाच्या शुभेच्छा देतो आणि इथून पुढे ही जोडी अशीच कळंबोळीकरांच्या सेवेत नेहमी रुजू राहू दे ही परमेश्वर चरणी प्रार्थना. नक्कीच ते एक आत्ताचे सिटिंग सदस्य आहेत, इथे आता दोघे जण आहेत, हे सगळी मंडळी बबनजी आहेत, ही सगळी मंडळी आम्ही एकेवेळी एकत्र काम केलेलं आहे. थोड्या याच्यामुळे जरी विभागलो असलो तरी सुखदुःखामध्ये ही सगळी मंडळी नेहमी आम्ही एकत्र असतो. त्यामुळे आता देखील हे जे येणारं आता महापालिकेचं इलेक्शन आहे याच्यात नक्कीच ही शंभर टक्के पुन्हा एकदा जोडी दिसणार, याच्यात माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. मी नक्कीच सांगेन शेवटी की भाजप वाढत आहे आणि शेका पक्षाची मिटिंग आहे याच्यापेक्षा की प्रत्येकजण आपापल्या पक्षाची मिटिंग घेत असतो. त्यामुळे मला वाटतं आज जी म्हणजे कालपासून सुरुवात झालेली आहे, म्हणजे जे आपल्या जवानांनी तिकडे आपल्या रक्षणासाठी त्यांचं बलिदान केलेलं आहे त्यांच्यासाठी पूर्ण भारत देश आज रस्त्यावर उतरतोय, तिरंगा आपला फडकवतोय, याच्यातून ही एकी मला वाटतं दिसून येते. त्याच्यामुळे मला वाटतं याच्यापेक्षा जास्त काही बोलण्याची गरज नाही.
आमचे मित्र रवींद्र भगत, परवाच प्रीतम म्हात्रे, आमचे वरिष्ठ नेते जय म्हात्रे साहेब यांचा मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झाला. आम्हाला खूप आनंद झाला. मी चार वर्ष आधीच भारतीय जनता पार्टी पार्टीमध्ये गेलो, कारण विकास व्हायचा असेल तर सत्तेची नाल पकडावी लागेल. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. माझे सहकारी बोलले का आपण जरा विचार करावा, परंतु खरोखरच हे आल्यानंतर आम्हाला अजून ऊर्जा मिळाली. त्याच्यातच आमदार प्रशांत ठाकूर असतील, परेश ठाकूर असतील, आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन चार वर्ष सतत बघतो. कुठल्याही गोष्टीची कमी त्या ठिकाणी नाही आहे. जे जे प्रश्न आहेत ते आम्ही त्यांना सांगत असतो. आज रवींद्र भगत यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसा आज आमचे नेते, युवा नेते प्रीतम शेठ म्हात्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माझी मिसेस प्रिया मुकादम, आम्ही आताच शेठने उल्लेख केला त्या तिरंगा रॅलीमधून पनवेलमधून या ठिकाणी थेट आम्ही या ठिकाणी आलो. खरोखरच मोदी साहेबांचं या ठिकाणी जे पंतप्रधान झाले तेव्हापासून भारताला एक नवीन ऊर्जा मिळाली आणि त्या ऊर्जेमधून आम्ही आमच्यासारखी तरुण मंडळी या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आहोत. शंभर टक्के आम्ही ह्या कळंबोलीचा विकास करण्यासाठी अमर पाटील असेल, रवी पाटील असेल, रवींद्र भगत असतील आणि मी असेल, खूप मोठ्या प्रमाणात जोर लावू. त्या ठिकाणी आमचे तरुण नेतृत्व असतील, परेश शेठ असतील, प्रीतम शेठ असतील, यांचं मार्गदर्शन आम्ही चालू आणि जनतेची सेवा करू, एवढंच तुम्हाला सांगतो.
अतिशय धडपड्या आणि त्याचबरोबरीनं कष्टाळू असं व्यक्तिमत्व रवींद्र भगत यांचा अठरावा पंचवीसावा किती वाढदिवस आहे, चव्वेचाळीसावा वाढदिवस साजरा करण्यासाठी आज सारी मंडळी उपस्थित आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी आणखीन छप्पन्न वाढदिवस साजरे शतायुषी व्हावं अशा मी त्यांना या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आजच त्यांच्या लग्नाचाही वाढदिवस आहे, त्यालाही शंभर वर्ष त्यांनी पूर्ण करावी अशा उभयतांना माझ्याकडून शुभेच्छा. तर आज आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं रवी भगत यांनी आज एकीकडे रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी असं आरोग्य शिबिराची जोड, सामाजिक कार्याची जोड वाढदिवसाला दिलेली आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं आज इथे कळंबोलीमधल्या सर्व नागरिकांना आरोग्यमय अशा पद्धतीच्या शुभेच्छा सुद्धा त्यांनी रिटर्न गिफ्ट म्हणून आपल्या सर्वांना दिलेल्या आहेत. आज आपण सर्व मंडळी जी या ठिकाणी उपस्थित आहे, आपण पाहू शकतो अगदी सामान्यातल्या सामान्य घरात या कळंबोलीमधल्या आपल्या सहकार्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी ही सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि केवळ त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यापेक्षा त्यांचं आरोग्य चांगलं राखणं, एक सहकारी म्हणून त्यांना आपल्या बरोबरीनं, मानानं, सन्मानानं आणि आरोग्यमय पद्धतीनं सोबत ठेवणं ही सुद्धा जबाबदारी रवी भगत यांनी स्वीकारली. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हरेश मोकल यांनी सांगितलं की लढवय्या असा रवी भगत यांचा बाणा आहे, त्यामुळे आपल्या परिसराला वेगळ्या पद्धतीच्या सुविधा मिळवण्यासाठी वेळ पडेल त्या पद्धतीनं महापालिका, शासकीय यंत्रणा यांच्याशी संघर्षाची सुद्धा त्यांनी तयारी ठेवलेली आहे. आपल्या शेजारी परिसरातल्या ग्रामस्थांसाठी, त्यांच्या हक्कांसाठी त्यांनी अहोरात्र कष्ट उपसलेले आहेत. त्यामुळे अशा एका नेत्याचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होतोय आणि असा एक नेता आज भारतीय जनता पार्टीला आमच्या या कळंबोलीमध्ये मिळाला आहे. याचा कळंबोलीच्या आमच्या भाजपच्या सर्व परिवाराला, आपल्या सर्व परिवाराला याचा मनापासून अभिमान आहे. मी या निमित्तानं रवी भगत यांना शतायुषी व्हा अशा शुभेच्छा देतो. लग्नाचाही त्यांचा वाढदिवस आहे, त्यामुळे वहिनींना आणि तुम्हाला या ठिकाणी सौख्य सतत नांदत राहो अशाही शुभेच्छा या निमित्तानं देत असताना तुमच्या हातातून समाजाची सेवा अशी सातत्यानं घडत राहो अशी या निमित्तानं आम्हा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि देवानं तुमचे सर्व मनोरथ सिद्धीस नेण्याची ताकद तुम्हाला द्यावी. भारतीय जनता पार्टी ही पूर्ण ताकदीनं तुमच्या सोबत आहे याची ग्वाही या निमित्तानं देतो. पुन्हा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.